नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दिवाळी विशेषमध्ये अगदी हलवाई लोक बनवतात तशी रसरशीत अशी बालुशाही, पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट बनवता येईल अशा पद्धतीने अजिबातच न बिघडणारी बालुशाही आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपी पाहूया. मी या ठिकाणी सर्वप्रथम एक छोटं टोपलं घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला मैदा घ्यायचा आहे. माप घेण्यासाठी तुम्ही वाटी, मेजरिंग कप काही घेऊ शकता. मी या ठिकाणी वाटीचा वापर केलेला आहे. ज्या वाटीने आपण मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला सर्व साहित्य घ्यायचं आहे. मी सुरुवातीला इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे. हा मैदा आपण चाळून घ्यायचा आहे. त्याच मैद्यामध्ये आता आपण या ठिकाणी एक चमचा बेकिंग पावडर टाकून घेऊया. तुम्ही खाण्याचा सोडाही वापरू शकता, पण खाण्याचा सोडा वापरल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला दही टाकावं लागतं. आपण या ठिकाणी दही वापरलेलं नाही आणि चुटकीभर मीठ टाकून घेऊया. आता हे सर्व साहित्य आपण मी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाची टीप ती म्हणजे बालुशाही बनवताना सर्व साहित्य जे आहे ते मोजून घेणे खूप गरजेचे आहे. साहित्य थोडे जरी कमी जास्त झाले तर बालुशाही बिघडू शकते. आता आपण या ठिकाणी तूप टाकून घेणार आहोत. तर मी ज्या वाटीने मैदा घेतला होता त्याच वाटीने या ठिकाणी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. तूप जे आहे ते आपल्याला वितळून घ्यायचं आहे. पाऊण वाटीच तूप आपल्याला वापरायचं आहे. पूर्ण तूप आपल्याला त्या मैद्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने त्याचा गोळा तयार झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ते पीठ व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. आता लगेच त्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून त्याचा आपण गोळा तयार करून घेणार आहोत. बालुशाहीचं जे पीठ आहे ते अजिबातच मळायचं नाही. आपण जशी गव्हाची कणिक मळतो त्या पद्धतीने ते पीठ फक्त आपल्याला सर्व पीठ एका जागी गोळा होईल अशा पद्धतीने हलक्या हलक्या हाताने ते पीठ मळून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने सर्व पीठ फक्त एका जागी आपल्याला जमा करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी अशा पद्धतीने हलक्या हलक्या हाताने हे पीठ जमा करून घेत आहे. तुम्ही जितक्या हलक्या हाताने पीठ मळून घेचाल तितकी तुमची बालुशाही छान अशी लेयर्सवाली तयार होते. बालुशाही बनवताना आपण या ठिकाणी तूप वापरलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पाणी जे आहे ते थंडच वापरायचं आहे. रूम टेम्परेचरचं पाणी मी या ठिकाणी वापरलेलं आहे. जर डालडा टाकला असता तर आपण कोमट पाणी वापरलं असतं, पण या ठिकाणी आपण तूप वापरले त्यामुळे मी या ठिकाणी थंड पाण्याने हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला झाकण ठेवून दहा मिनिटासाठी रेस्टला ठेवून द्यायचं आहे. हे पीठ आपण ठेवून दिलेलं आहे, तोपर्यंत आपण चासणी बनवून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये या ठिकाणी एक वाटी साखर घेतलेली आहे. दोन वाटी मैदा आहे, त्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी साखर घेतलेली आहे. हे एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे, जास्तही गोड होत नाही. आणि त्याच वाटीने या ठिकाणी आपण पाऊण वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हलवाईसारखी बालुशाही बनवायची म्हणल्यानंतर त्या बालुशाहीला कलर असतो, त्यामुळे मी या ठिकाणी थोडासा फूड कलर टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालतो. आता आपण ते सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपण त्यामध्ये थोडीशी वेलची टाकून घेऊया. मी या ठिकाणी तीन हिरवी वेलची फोडून टाकलेली आहे, त्यामुळे बालुशाहीला जी आहे ती चव खूप छान येते, म्हणून आपल्याला ह्या स्टेजलाच त्यामध्ये वेलची टाकून घ्यायची आहे. आता आपण त्या पाकाला सतत ढवळत मोठ्या आचेवर खळखळून एक उकळी काढून घेऊया. गॅसची फ्लेम जी आहे ती मोठीच ठेवायची आहे एक उकळी येईपर्यंत.
पाकाला एक उकळी येईपर्यंत त्यातील जी साखर आहे ती पूर्णपणे विरघळली जाते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपल्या पाकाला एक उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम करायची आहे आणि आता आपल्याला परत हा पाक सतत ढवळत राहायचा आहे. हलका चिकटपणा येईपर्यंत आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. जास्त एक तारी पाक तयार करून घ्यायचा नाही. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हलकासा चिकटपणा आलेला आहे. आता आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. साधारणतः तीन ते चार मिनिट लागतात आपला पाक परफेक्ट असा तयार व्हायला. आता आपण बालुशाही तयार करून घेऊया. त्यासाठी बालुशाहीचं जे पीठ आहे ते आपण या ठिकाणी पोळपाटावर टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हाताच्या साहाय्याने त्यावरती प्रेस करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने अशा पद्धतीने केल्यामुळे बालुशाहीला जे आहे ते लेयर्स खूप छान येतात. आता त्या पिठाच्या आपल्याला मधोमध एक कट लावून घेऊया. मी या ठिकाणी कट लावून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पिठाला किती सुंदर असे लेयर्स आलेले आहेत. आणखीन आपल्याला तीन ते चार वेळेस अशीच प्रोसेस करून घ्यायची आहे. त्यामुळे बालुशाही जी आहे ती अगदी हॉटेलसारखी तयार होते आणि त्याला खूप छान असे लेयर्स येतात. तुम्ही पाहू शकता मी या ठिकाणी परत आणखीन एक वेळेस कट लावून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने मी आता तीन ते चार वेळेस ही प्रोसेस करून घेणार आहे. ही प्रोसेस करताना कुठेही स्किप करायची नाही. तुम्हाला जर बालुशाहीला लेयर्स हवे असतील तर तुम्ही तीन ते चार वेळेस ही प्रोसेस करून पहा. बालुशाही जी आहे ती खूप छान अशी लेयर्सवाली तयार होते आणि अगदी रसरशीत अशी आणि त्यामध्ये आतपर्यंत पाक हा जातो. तीन ते चार वेळा आपण पिठाला कट लावून घेतलेले आहे. तीन ते चार वेळा कट लावून घेतल्याच्या नंतर आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे या ठिकाणी कट करून घेऊया. तुम्हाला ज्या पद्धतीची बालुशाही करायची आहे लहान मोठ्या आकाराची तुम्ही त्या पद्धतीने कट करून घ्या. मी या ठिकाणी मीडियम साईजची बालुशाही करणार आहे, त्यामुळे अशा पद्धतीने कट लावून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावून घेऊ शकता. आपण बालुशाहीचं पीठ मळताना ते पीठ थोडंही असं दाबून मळलं नाही, त्यामुळे बालुशाहीच्या पिठाला असे छान असे लेयर्स पडलेले आहेत. तुम्ही अशाच पद्धतीने ट्राय करून पहा. आता आपण बालुशाही बनवून घेऊया. त्यातीलच एक छोटासा गोळा घेऊन मी या ठिकाणी हातावरती गोल गोल करून घेत आहे. हातावरती पूर्णपणे तो गोळा गोल झाल्याच्या नंतर हाताच्या साहाय्याने त्याला दाब देऊन घ्यायचा आहे आणि दाब दिल्याच्या नंतर आपल्याला बोटाच्या साहाय्याने त्याला मधोमध एक होल पाडून घ्यायचा आहे. त्यामुळे पाक जो आहे तो आतपर्यंत जातो आणि बालुशाही जी आहे ती अगदी रसरशीत अशी तयार होते. मी आता अशाच पद्धतीने सर्व बालुशाही या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. आता सर्वात महत्त्वाची टीप ते म्हणजे बालुशाही तळताना ती एकदम लो फ्लेमवर तळून घ्यायची आहे आणि तेल जे आहे ते अगदी कोमट ठेवायचं आहे. कोम हलक्याशा कोमट तेलामध्ये मी या ठिकाणी सर्व बालुशाही तळून घेत आहे. तुम्ही पाहू शकता बालुशाही आतमध्ये टाकल्याच्या नंतर फक्त हलकेसे बबल्स वरती आलेले आहेत. बालुशाही तेलात टाकल्याच्या नंतर त्याला आपल्याला झारा वगैरे काहीच लावून घ्यायचा नाही. ती बालुशाही स्वतःहून अशी वरती आली पाहिजे. त्यामुळे बालुशाही जी आहे ती एकदम छान अशी तळली जाते. आता आपण बालुशाही जी आहे ते पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने ती बालुशाही छान अशी तळून घेऊया. एक बाजू आपली पूर्णपणे छान अशी तळून झालेली आहे. आता आपल्याला ही बालुशाही दोन्ही बाजूने अलटून पलटून छान अशी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बालुशाहीला किती सुंदर असा रंग आलेला आहे. आपण या ठिकाणी पिठाला कट लावून घेतल्यामुळे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बालुशाहीला किती सुंदर असे लेयर्स पडलेले आहेत. बालुशाही पूर्णपणे तळत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही. अगदी लो फ्लेमवर आपल्याला ही बालुशाही तळून घ्यायची आहे. गॅस जर मोठा केला तर ती बालुशाही बाहेरूनच तळली जाते आणि आतमध्ये तशीच राहते. त्यामुळे बालुशाही तळताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता आपली बालुशाही पूर्णपणे तळून झालेली आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तळून घेतलेली बालुशाही आता आपण पाकात टाकून घेणार आहोत. महत्त्वाची टीप म्हणजे पाक जो आहे तो आपल्याला हलकासा कोमट ठेवायचा आहे. अगदी गरम पाकात आपल्याला ही बालुशाही टाकायची नाही. कोमट पाकामध्ये आपण या ठिकाणी बालुशाही टाकून घेत आहोत आणि बालुशाही जी आहे ती थोडीशी गरम आहे. पाक अजिबातच गरम ठेवायचा नाही, कोमट पाकातच आपल्याला ही बालुशाही टाकून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी या ठिकाणी बालुशाही टाकून घेतलेली आहे. दोन तीन मिनिट एका बाजूने आणि दोन तीन मिनिट दुसऱ्या बाजूने आपल्याला ही बालुशाही अलटून पलटून दोन्ही साईडने पाकामध्ये भिजवून घ्यायची आहे. साधारण तीन ते चार मिनिट लागतात ही बालुशाही छान अशी पाकामध्ये भिजायला. चार मिनिटानंतर बालुशाही जी आहे ते एकदम परफेक्ट अशी पाकामध्ये भिजली जाते आणि बालुशाहीमध्ये पाक जो आहे तो आतपर्यंत जातो. आता आपण ती बालुशाही काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपली किती सुंदर आणि सुरेख अशी रसरशीत बालुशाही या ठिकाणी तयार झालेली आहे. अगदी झटपट ही बालुशाही तयार होते, थोडीही बालुशाही बिघडत नाही. अशा पद्धतीने तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. या ठिकाणी बालुशाही बनवताना आपण थोडंही दही वापरलं नाही तरी पण त्या बालुशाहीला आतमधून खूप छान अशी जाळी येते. तुम्हाला मी पुढे तोडून दाखवणारच आहे त्या बालुशाहीला कशी जाळी आलेली आहे ती. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी आता तुम्हाला बालुशाही तोडून दाखवते. किती सुंदर आणि सुरेख अशी बालुशाहीला जाळी आलेली आहे. आतपर्यंत बालुशाहीमध्ये पाक गेलेला आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.